नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अदा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता शासन निर्णय काढला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता हा जमा केला जाणार आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे, दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा केला जाऊ शकतो, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग यांनी 21 फेब्रुवारी 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. या शासन निर्णयाची आपण प्रस्तावना सर्वप्रथम समजून घेऊया. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास ही मान्यता देण्यात आलेली होती. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्ष प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती आयुक्त कृषी यांच्या नावे बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीय बँकेमध्ये उघडण्यात आलेली होती. येथील शासन निर्णयानुसार याला सर्वांना मान्यता देण्यात आलेली होती. प्रस्तुत योजनेअंतर्गत पहिला हप्ता एप्रिल ते जुलै हा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे संदर्भात च्या पत्रान्वये केलेल्या विनंती अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता जो ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीचा होता तो अदा करण्यासाठी आता 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि ती आता वितरणास मान्यता दिली आहे. आता हा शासन निर्णय काय आहे तो एकदा समजून घेऊया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत खर्च हा पीक संवर्धन या अंतर्गत लहान सीमांत शेतकरी आणि शेतमजुरांची ही योजना असं याला कॅटेगराईज केलेलं आहे. योजनेचं नाव आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही राज्य योजना आहे, 100% राज्य सरकार याकरता खर्च कर, ही 100% राज्य सरकारची योजना आहे, म्हणून राज्य शासन याचा सर्व खर्च उचलत आहे आणि याचा अर्थसहाय्य हे राज्य शासनाकडनं देण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये वितरित करणारा निधी हा शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी ही कृषी आयुक्त यांची राहणार आहे. उपलब्ध करून देणाऱ्या त्या निधीचे विनियोगाबाबतची उपयोगित प्रमाणपत्र हे कृषी आयुक्तांकडे जबाबदारी आहे याचे वितरणाची. तर मित्रांनो, हा जो काही निधी आहे किंवा प्रधान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो दुसरा हप्ता आहे हा कधीपर्यंत जमा होणार याचं क्लिअर डेट तर शासनाकडनं देण्यात आलेली नाहीये. पण हा जो काही निधी आहे तो लोकसभाचे इलेक्शन म्हणजे आचारसंहिता लागण्या अगोदर हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. याची जी अंदाजित तारीख आहे ती म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटचा आठवडा किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही दुसरा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच येणार आहे. जर यापूर्वी आपल्याला हप्ते आलेले नसतील किंवा आपल्याला हप्ता येणार आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण याविषयीचा सविस्तर व्हिडिओ यापूर्वी बनवला आहे, तो व्हिडिओ आपण जाऊन पाहू शकता. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.